नमस्ते छोट्या बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण इयत्ता पहिलीच्या बालभारती मराठी पाठ्यपुस्तकातील झोक्या रे झोक्या ही कविता शिकणार आहोत. ऐक व म्हण. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, चिमणीच्या बाळांना हळूच पाहून येऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, कावळ्याला घर बांधून देऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, हिरव्या पोपटाला गोड पेरू देऊ. झोक्या रे झोक्या चल उंच जाऊ, ताईसाठी माझ्या कैऱ्या घेऊन येऊ. झोक्या रे झोक्या, झोक्या रे झोक्या. आवडली ना कविता? आता ही कविता तुम्ही ऐकली असेलच. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित द्यायची आहेत. मुलाला झोक्यावर बसून पोपटाला काय द्यायचे आहे? मुलाला झोक्यावर बसून ताईसाठी काय आणायचे आहे? तू पक्षी झालास तर काय करशील ते सांग. आता ही कविता तुम्ही तालासुरात आणि साभिनय आपल्या सरांना, मॅडमना आणि तुमच्या आईबाबांनाही म्हणून दाखवायची आहे. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन छान व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.